नमस्कार मंडळी, Saptarang या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झोप या विषयावर बोलणार आहोत. चांगल्या झोपेसाठी काय करणे आवश्यक आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रौढांसाठी साधारण 6 ते 8 तासाची झोप आवश्यक आहे हे आपणास माहीत आहे. जर आपली पुरेशी झोप झाली नाही तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ताजेतवाने वाटत नाही, दिवसभर सुस्तावल्यासारखे वाटते. त्यामुळे आपले आरोग्य देखील चांगले राहत नाही. मग जर एखाद्या वेळी झोप नीट लागत नसेल तर चांगली झोप येण्यासाठी आपण काय केले पाहिजे? तर पहिला उपाय म्हणजे आपण काहीतरी पेय घेतले पाहिजे. हे ड्रिंक नाही बरं का, तर कोमट दूध, कॅमोमाईल चहा आणि चेरीचा रस हे आपण पिऊ शकता. कोमट दुधामध्ये थोडे जायफळ किसून टाकल्यास चांगली झोप येण्यास मदत होते. व्यायाम करणे हा देखील झोप येण्यासाठी चांगला पर्याय आहे, परंतु झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी व्यायाम करू नका. व्यायाम नियमित केल्यामुळे आपल्या शरीराच्या स्नायू लवचिक होतात, शरीर थकते आणि आपल्याला झोप येते. त्यासाठी तुम्ही running, walking, cycling, yoga, aerobics करू शकता. झोप येण्यासाठी नियमितपणे हातपाय व्यवस्थित संध्याकाळी धुतले पाहिजे. तसेच एका टबमध्ये मीठ टाकून, पाणी टाकून त्या पाण्यामध्ये पाय बुडवून बसल्यास देखील दिवसभराचा थकवा निघून आपल्याला व्यवस्थित झोप लागते. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, अंथरुणावर इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर करू नका. जेवण केल्यानंतर काही वेळाने झोपताना अनेक जण अंथरुणावर TV बघतात, मोबाईल, लॅपटॉप यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर करतात. झोपण्यापूर्वी किमान 1 तास आधी तुम्ही या इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर करू नये. जरी तुम्हाला रात्री जाग आली तरी मोबाईलच्या ऐवजी तुम्ही फ्लॅश लाईटचा वापर करा. तुम्ही ज्या रूममध्ये झोपतात त्या रूममध्ये जास्तीत जास्त अंधार ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला लवकर आणि चांगली झोप येईल. झोपण्यापूर्वी गरम पाण्याने शॉवर घ्या. झोपण्यापूर्वी जर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ केली तर तुमचा पूर्ण दिवसभराचा थकवा निघून जाईल. दिवसभर शरीराचे तापमान बदलत असते. रात्रीच्या वेळी आपल्या शरीराचे तापमान थोडे कमी होते, जे मेंदूला सांगते की मेलाटॉनिन तयार करण्याची वेळ आली आहे. हे एक रसायन आहे जे झोपण्यास मदत करते. सकाळी शरीराचे तापमान सर्वात कमी असते, जे शरीराला झोपेतून जागे करते. कपड्यांची विशेष काळजी घ्या. झोपताना कपड्यांची योग्य निवड केली पाहिजे. अतिशय टाईट फिट कपडे घालून झोप लागणार नाही. तसेच अंगाला चिकटणारे कपडे घालू नये. सुती, कॉटनचे आणि लूज कपडे घालावे.
झोप येण्यासाठी हे साधे साधे उपाय करून बघितले तर आपल्याला नक्कीच झोप येईल. त्यामुळे आपला दुसरा दिवस अतिशय फ्रेश आणि ताजा तवाना जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.